रामराम शेतकरी मित्रांनो, पाकिस्तानच्या कांदा उत्पादन वाढीचे भारतीय कांद्यासमोर आव्हान निर्माण होताना दिसत आहे. त्याबाबत एक महत्त्वाची बातमी सध्या समोर येत आहे. मित्रांनो, अगदी थोडक्यात ती जाणून घेऊयात. केंद्र सरकारच्या अस्थिर धोरणामुळे जागतिक बाजारपेठेत भारतीय कांद्याच्या निर्यातीवर परिणाम झाला आहे. त्याचा फायदा घेत पाकिस्तानने भारतीय कांद्याचे ग्राहक असलेल्या विविध देशामध्ये निर्यात करून बाजारपेठ मिळवली. यंदा पाकिस्तानने 2025-26 वर्षात कांदा उत्पादनाचे 27.8 लाख टन इतके लक्ष्य ठेवले आहे. एकीकडे अस्थिर धोरणामुळे मध्यपूर्व, दक्षिण व आग्नेय आशियाई देशामध्ये भारताच्या स्पर्धेत चीननंतर आता पाकिस्तान आहे. पाकिस्तानचे कांदा उत्पादन वाढल्यास भारतीय कांद्याला आव्हान निर्माण होण्याची चिन्हे आहेत. पाकिस्तानमध्ये बटाट्यानंतर कांद्याचे सर्वाधिक उत्पादन घेतले जाते, ज्याचा वार्षिक वापर अंदाजे 16 ते 18 लाख टन आहे. त्यामुळे स्थानिक पुरवठ्यासह निर्यातीसाठी 1,68,000 हेक्टर क्षेत्रावर लागवड करण्याची योजना आखण्यात आली आहे. 2024-25मध्ये कांदा उत्पादन 19.2% वाढून 274.7 लाख टन झाले. यापूर्वी ते 230 लाख टन हे होते. पाकिस्तानच्या राष्ट्रीय अन्न सुरक्षा व संशोधन मंत्रालयाच्या अहवालानुसार लागवडीखालील क्षेत्र वाढवण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे, ज्यानुसार 1,42,000 हेक्टरवरून ते 1,66,000 हेक्टर इतके वाढेल. यात 16.8% वाढ होणार आहे. प्रामुख्याने सिंध, बलुचिस्तान आणि पंजाब प्रांतात उत्पादनाचे लक्ष्यांक वाढवण्यात आले आहे. कांदा उत्पादन नियोजनानुसार सिंध प्रांतात सर्वाधिक 60,000 हेक्टरमधून 9,56,000 टन, बलुचिस्तानसाठी 47,000 हेक्टरमधून 8,84,000 टनाचे लक्ष्य ठेवले आहे. तर पंजाबमध्ये 49,000 हेक्टरमधून 7,20,000 टन व खैबर पख्तूनख्वा भागात 12,000 हेक्टरमधून 2,54,000 टनाचे उद्दिष्ट आहे, अशी माहिती समोर येत असून पाकिस्तानमधील नेशन बिझनेस रेकॉर्डर या वृत्तवाहिन्यांनी याबाबत प्रसिद्धी दिली आहे. पाकिस्तानात कांदा उत्पादनाचा कल वाढत असून 2025-26 वर्षात उत्पादन वाढल्यास भारतीय कांद्यावर परिणाम शक्य आहे. भारत जगातील प्रमुख कांदा निर्यातदार देश आहे. मात्र पाकिस्तानकडे अतिरिक्त कांदा उपलब्ध झाल्यास आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत पाकिस्तानची स्पर्धा करावी लागणार आहे. यासह आंतरराष्ट्रीय बाजारात स्पर्धा वाढल्यास मध्यपूर्व, दक्षिण व आग्नेय आशियातील बाजारपेठेमध्ये दबाव वाढू शकतो.
भारतीय कांदा निर्यातीसाठी नव्या संधी व स्थिर दीर्घकालीन धोरणाची गरज आहे. सरकारने ही बाब गांभीर्याने घ्यावी असे हॉर्टिकल्चर एक्सपोर्ट प्रोड्युसर असोसिएशनचे उपाध्यक्ष विकास सिंह यांनी सांगितलेले आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.